लक्ष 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 लक्ष.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा एम व्ही पी विधी महाविद्यालयातर्फे तीव्र निषेध. पहलगाम येथे पर्यटकांवर करण्यात आलेल्या बेछूट गोळीबाराच्या घटनेचा एम व्ही पी विधी महाविद्यालयातर्फे तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य संध्या गडाख, सर्व प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान दहशतवाद्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली व देशातील शांतता व सुव्यवस्थेच्या प्रश्नावर चिंता व्यक्त करण्यात आली. प्राचार्य संध्या गडाख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना या दहशतवादी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यांनी संबंधित घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी केंद्र व राज्य शासनाने ठोस आणि प्रभावी उपाययोजना राबवाव्यात असंही आवाहन केलं. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी एकात्मतेचा संदेश देत देशाच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झालेला आहे, आतंकवादीला कुठलाही जात, धर्म, पंथ राहत नाही. पण आज काश्मीरमध्ये घडला, आज कुठेही आपल्या भारत राष्ट्रात कुठेही होऊ शकतो. आणि आज आपल्या सर्वांचं एक नैतिक कर्तव्य आहे की आपली राष्ट्रभूमी ही आपली माता आहे आणि आपण सर्वांनी एकजुटीनं ह्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. आज आपल्या बंधू भगिनींचा जो मृत्यू झालेला आहे, जो खूप क्रुएल पद्धतीने त्यांनी केलेला आहे, तर आज आपण सर्व सर्व तरुण, सर्व भारतीय नागरिक आपण एकजुटीनं त्याच्याविरुद्ध बहिष्कार टाकू आणि आपण एकजुटीनं राष्ट्रीयत्वाची भावना जागृत करून आपल्या भारत देशाला प्रोटेक्ट करू. धन्यवाद.
पहलगाममध्ये झालेला आतंकवादी हमला हा काही भारतावरचा पहिला हल्ला नव्हता. यापूर्वी अनेकदा असे हल्ले झालेले आहेत. यावेळच्या हल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे आतंकवाद्यांनी नाव आणि धर्म विचारून हल्ले केलेले आहेत. त्याच्या विरोधात कठोर कारवाई सरकार निश्चितपणे घेईल. सरकारचा यापूर्वीचा अनुभव बघता आपल्यापेक्षा जास्त खात्री पाकिस्तानला झालेली आहे. आपण सगळे सरकारच्या पाठीशी राहूयात आणि नक्कीच निश्चितच कठोर कारवाई होईल आणि मृतांच्या परिवारांनाही शांतता वाटेल. जे या हल्ल्यामध्ये मारले गेलेले आहेत, शहीद झालेले आहेत, त्या सगळ्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.
हा जो पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे, तरी माझी सर्वांना अशी कळकळीची विनंती आहे की आपण सर्व या हल्ल्याकडे एक आतंकवादी स्वरूपाचा हल्ला म्हणून बघावा, कारण की या भारतामध्ये राहणारे जे काही नागरिक आहेत त्या प्रत्येकाला धर्म आणि स्वातंत्र्याचा उपासनेचा त्याला अधिकार आहे, तरी आपण भारतीय मुस्लिम आणि हिंदू जे आहेत ते सर्व एकच आहेत आणि झालेला आतंकवाद हा फक्त आतंकवाद या स्वरूपातून त्याच्यावरती बघावं आणि या घटनेवरती कारवाई करावी. संपूर्ण देश या कायद्याच्या या याच्यावरती कारवाई होईल त्याच्यासोबत आहे. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.